नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरस स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो ही गाडी आपली संगमनेरसाठी चालू आहे. त्यासाठी आपण नागठाणे असेल, सातारा, कराड यापासून कस्टमरची रोपं भरलेली आहेत, शेअरिंगमध्ये रोपं भरलेली आहेत. कारण आता गेली 1-2 महिने जे शेतकरी वारंवार सांगते सर 10-20 रोपं पाहिजेत, 5-50 रोपं पाहिजेत, तर त्यासाठी आपण ह्या गाडीचं नियोजन केलेलं आहे. आणि ह्या गाडीमध्ये जवळजवळ 5 ते 7 शेतकऱ्यांचा माल भरलेला आहे. त्यामध्येच आता हे जे लोडिंग चालू आहे ते किशोर तागुंडे साहेब म्हणून आहेत. आता हे असताना ॲक्च्युली खडकवासल्याचे आहेत, त्यांना आता गाडी ही हायवेवरनं जाणार आहे, तर आपण नवले ब्रिज या ठिकाणी रोपं देण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांचं सफेद चंदन, रक्ती चंदन आणि मोहगणी प्रत्येकी 50-50 झाडं आहेत, 150 झाडं ती झाली आणि इतर 20 झाडं त्यामध्ये बाळानगर सीताफळ असेल, तैवान पिंक आहे किंवा इतर अजून काही 1-2 प्रकारची झाडं आहेत, लिंबू आहे. तर अशा प्रकारचं हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता की आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि रोपांची क्वालिटी बघू शकता आपण, क्वालिटी आणि सर्व्हिस कुठेही कॉम्प्रोमाइज नाही याला. आणि सर्व खात्रीशीर रोपं मिळतात आणि अशी शेतकऱ्यांना सर्व नियोजन दिलं जातं आहे. रोपं आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आहेत. आता ही रक्तीचंदनाची आपली 3 वर्षाची म्हणजे 13-13च्या बॅगला 3-3.5 वर्षाची जी झाडं आहेत तर त्याचीही रोपं आहेत. आणि त्यातलीच बारकी साईज आता आपण जी किशोर साहेबांसाठी भरतोय ती 2 वर्षाची झाडं आहेत. बघू शकतो की त्याचीसुद्धा उंची 4 फुटापर्यंत उंची आहे. आणि सरांना सांगताना आपण 2.5-3 फुटच सांगितलेलं आहे, पण रोपं देताना 3-3.5 फुटाच्या वरची सगळी सिलेक्टेड द्यायचं काम चालू आहे. बघू शकतो इकडं आपला आता महिला वर्ग स्टाफ आहे तर ती सिलेक्टेड रोपं देण्याचं काम चालू आहे. आता मित्रांनो वनशेतीमध्ये आपल्याकडं सफेद चंदन, रक्तीचंदन, मोहगणी, आगारवूड, मोहगणी, आफ्रिकन मोहगणी आहे. आता तसंच मिल्याडुबी आहे, कडुलिंब आहे. आता तसंच आपल्याकडे जंगली झाडं वड, भावा, पिंपळ, तामण, करंज इत्यादी तर आहेतच. तसंच आपल्याकडे सर्व प्रकारची फ्रूट प्लांट आहेत. त्यामध्ये आपल्याकडे 1 ते 5 वर्षापर्यंत सर्व प्रकारचे आंबे असतील, आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी हे सर्व झाडं मिळतात. मित्रांनो आपल्या नर्सरीला आता जवळजवळ 40-42 वर्ष झालेली आहेत. नर्सरी शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची रोपं ही खात्रीशीर मिळतात. कलमी रोपं आहेत, नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं आहे आणि रोपं ही अशी घरपोच येत असतात. क्वांटिटी असेल तर घरपोच येतात, किरकोळ क्वांटिटी असेल तर थोडंसं क्वांटिटी वाढवा शेतकरी मित्रांनो, म्हणजे रोपं घरपोच येतात. आणि ऑल महाराष्ट्रात सर्व्हिस आहे आपली. आणि बघू शकतो कशा पद्धतीने ही आता थप्पी लावलेली आहे. आता चंदन म्हटलं तर आपल्याला सफेद चंदन म्हटलं तर 10 ते 12 वर्षामध्ये. रक्तीचंदन म्हटलं तर 15 ते 16 वर्ष जातात. आता ही किशोर सरांनी जी झाडं घेतलेली आहेत ते आपल्याकडं ट्रायल बेसिसवर घेतलेले आहेत, प्रत्येक 50-50, कारण त्यांना परत मोठं क्षेत्र नियोजन करायचं आहे. आता सफेद चंदन म्हटलं तर 10 बाय 10वर लावायचं आहे आणि मध्ये 5 फुटावर होस्ट लावायचा आहे. रक्तीचंदन हे आपण 10-10 फुटावर म्हणजे 10 बाय 10वर लावू शकतोय किंवा अंतर हे कमी जास्त थोडंसं करू शकतोय, कारण याच्यामध्ये आपल्याला होस्टची गरज नाही. आणि आता सरांनी जी मोहगणी घेतलेला आहे ते सफेद चंदनामध्ये होस्ट प्लांट म्हणून आपण त्यांना मोहगणी सजेस्ट केलेला आहे. आता काल परवा आपली जी जालना मंट्यासाठी जी गाडी गेलेली नवघरे साहेबांसाठी, त्यामध्ये आपण 1200 सफेद चंदन, 1200 मोहगणी ही अशा मिक्स शेतीसाठीच भरली होती. आणि त्यानंतर आता ही जे सरांसाठी नियोजन चालू आहे तर ते अशा पद्धतीची रोपं आहेत. रक्तीचंदन म्हटलं तर 15 ते 16 वर्षामध्ये कटिंगला येतं आहे. आता रक्तीचंदनाचे उपयोग जे आहेत ते कॉस्मॅटिक असेल, फर्निचरमध्ये असेल किंवा त्याचा सालीचा चहासुद्धा केला जातो. सफेद चंदन हे सुवासिक आहे, त्यासाठी ज्या सुवासिक गोष्टी आहेत त्या बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो मित्रांनो. तर बघू शकतो आपला नर्सरी व्ह्यू असा आहे. 35 एकरामध्ये नर्सरी आहे, मोठी नर्सरी आहे, महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा आपल्याला लॉंग व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती तसेच शॉर्ट बट स्वीटसुद्धा व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये शॉर्ट बट स्वीट माहिती दिली जाते. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.